श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळा Digras शैक्षणिक सत्र 2024-25 करिता वर्ग 1 ते 4 करिता प्रवेश देणे सुरू आहे. विद्यार्थ्यांना परिपूर्णपणे मोफत शिक्षण, शालेय पाठ्यपुस्तके मोफत, क्रीडा, चित्रकला व संगीत विषयाच्या विशेष तासिका. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश श्रीमती ख ग सरवरे मराठी शाळेत निश्चित करा. शाळेचा पत्ता: विद्याभारती इंग्लिश स्कूल, साईलीला नगरी, नवीन बस स्टेशन समोर, Digras. अधिक माहिती करिता संपर्क: चोपडे मॅडम 9637060279, इंगोले सर 8485032969, नाटकर सर 9527015495. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. माजी खासदार भावना गवळी यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन मुख्यमंत्री ताईची बोळवण करणार, भावना गवळी समर्थकांना विश्वास. लोकसभेची तिकीट जरी कापली तरी सुद्धा निवडणुकीनंतर सामावून घेऊ, हा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी खासदार भावना गवळी यांना दिल्यानंतर भावना गवळी निवडणुकीच्या मैदानात उतरल्या व त्यांनी राजश्री पाटील यांचा प्रचार सुरू केला. आता मात्र राज्य मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा जोर धरत असून पावसाळी अधिवेशनाच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. माजी खासदार भावना गवळी व त्यांच्या लाखो समर्थकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलेला शब्द पाळावा याकरिता आठवण करून देणे सुरू केले असून भावना गवळी यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांना मंत्रिपद द्यावे अशी जोरदार मागणी माजी खासदार भावना गवळी समर्थक करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.